नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आता मीराच्या दुकानात काम करत असतो. आता तो त्या फुलांच्या पिशवीची गाठ सोडत असतो, पण त्याच्याच्याने काही ती गाठ सुटतच नसते. तेव्हा तो मीराला म्हणू लागतो, ए मीरा, ही गाठ सुटतच नाही, मी काय करू, सोड बरं तू. तेव्हा मीरा आता लगेच वरती डोकणाऱ्या खिडकीतल्या आजीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, पंकज, आजीने आत्ताच काय सांगितलं लक्षात आहे ना? जर मी तुझी कामं केली तर मलाही शिक्षा देणार आहे आजी, त्यामुळे ही कामं तुलाच करावी लागतील पंकज. तेव्हा लगेच पंकज लागतो, अगं पण. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, मला काही माहिती नाही, आजी मला बोलतील, गाठ सोड पटकन. आता पंकज मात्र जोर लावून इकडे तिकडे ती गाठ ओढू लागतो आणि सोडण्याचा प्रयत्न करू लागतो. आता मात्र ती गाठ सुटलेली असती खरी, पण पंकज मात्र धप्पन खाली पडतो आणि त्यात पिशवीत जे फुलं असतात तीही बरीचशी फुलं खाली पडलेली असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे पंकज, काय करतोय तू हे सगळं? अरे किती फुलं सांडली, खराब झाली नदी. त्यावर लगेच आता पंकज लागतो, सॉरी सॉरी मीरा सॉरी, ती सुटत नव्हती ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, तू उठ, तू इकडे ये बरं, हे जे फुलांचे हार बनवलेत ना ते एकत्र झालेत सगळे, ते सुट्टे सुट्टे कर आणि बाजूला ठेव, चल पटकन तू हो इकडे, मी ठेवते ती पिशवी. आता लगेच पंकज इथे काउंटरवरती टोपलीत जे फुलांचे हार असतात ना ते आता एकत्र असे गोळा करू लागतो. त्याच वेळेस मीरा ते सांडलेले फुलं सगळे वेचते आणि पंकजकडे बघते, तर पंकजने सगळे हार असे एकत्र गठ्ठ्यात ठेवलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, पंकज अरे काय करतोय तू? सांगितलं ना हार सेपरेट करायचेत, गिराईक आल्यानंतर गुंता काढत बसणार आहे का? का गिराईक थांबेल आपला गुंता काढेपर्यंत? त्यामुळे चल पटकन एक एक हार सेपरेट कर, म्हणजे कसं गिराईक आलं की पटकन पॅकिंग करता येतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, पण नाही जमणार हे, किती कठीण आहे ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग ठीक आहे मी आजींना सांगते. असे म्हणून आता मीरा पुन्हा खिडकीतनं आजी आहे की काय हे डोकावून बघू लागते. त्याच वेळेस पंकज लागतो, सॉरी करतो मी. आता पंकज लगेच ते हारांचा गुत्ता सोडू लागतो. त्याच वेळेस त्याला मात्र या कामाचा कंटाळा आलेला असतो, काही करून इकडनं निष्ठायचं असं त्याला वाटत असतं. त्यामुळे आता मुद्दामून खूपच त्याला शिंका येतात की काय याचं नाटक करू लागतो. जोरजोरात पंकजला आता शिंका आल्याचं नाटक सुरू असतं. तेव्हा मीरा पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, पंकज अरे हे सगळं काय चालू आहे, एवढ्या शिंका काय येत आहेत? तेव्हा पंकज लागतो, मीरा अगं मला ॲलर्जी आहे फुलांची आणि त्यामुळेच मला एवढ्या शिंका येत आहेत गं, मला नाही वाटत, मला नाही जमणार हे काम, खूपच शिंका यायल्यात ना, मी घरी जातो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अचानक कशा शिंका यायला लागल्या, आधी तर कामाच्या वेळेस कुठे शिंका आल्या नाही काय नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो ना मलाही तेच कळेना, आधी ॲलर्जी नव्हती, आता फुलांची ॲलर्जी कशी काय झाली? पण मीरा मला नाही जमणार हे, किती शिंका येतात बघतेस ना तू, मी जातो घरी. असे म्हणत आता पंकज मात्र घरी निघालेला असतो. त्याच वेळेस आता खिडकीतनं आजी डोकावते आणि लागते, ए पंकज मी इकडनं सगळं काही बघते हां, चल पटकन हो मागे आणि आता पटापट ते हार सुट्टे करून घे.
तेव्हा पंकज मागतो, ही म्हातारी पण ना सारखी माझ्या मागे लागली, असे म्हणत आता पंकज मात्र ते हार वेगवेगळे करू लागतो. तेवढ्यात आता तणपण करत चहा घेऊन देविका आलेली असते. आता पटकन काउंटरवरती ते चहाचे कप वगैरे आदळतच आता देविका पंकजकडे बघते आणि म्हणू लागते, मी तुमच्यासाठी चहा आणलाय, चहा घ्या पटकन. आता पंकजही रुसलेला असतो, तो देविकाशी बोलत नसतो, कारण देविकाने सगळ्यांना फसवलेलं असतं ना, याच्यामुळे त्याला देविकाचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा तो रागानेच देविकाकडे बघतो. आता देविका पटकन थर्मसमध्ये जो चहा असतो तो कपात ओतते आणि पंकजला म्हणू लागते, पंकज हे घे चहा. आता देविकाने पंकजच्या हातात चहा देत असतानाच पंकज मात्र रागाने तिच्याकडे बघतो. देविका तो टेबलवरती चहा ठेवते तेव्हा पंकज तो कप घेतो आणि चहा पिऊ लागतो. त्याच वेळेस मीरा मात्र त्या दोघांकडे एकटक बघत असते. आजी मात्र खिडकीतनं डोकावून हे सगळं बघत असते. तेवढ्यात लगेच देविका मीरा लागते, मीरा तुला चहा घ्यायचा आहे ना, मग घे ओतून. आता मीरा लगेच चहा ओतायला येणार, तेच आजी मला लागते, देविका अगं नवऱ्याला जसा चहा ओतून हातात दिला ना तसा नवऱ्याच्या वहिनीला पण दे की, चल पटकन इकडनं समद काही बघते मी. आता मात्र लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, आता या महाराणीची सेवा मी करणार का, म्हणजे हिला सगळं हातात मी देणार, काय करू मी, असे म्हणत आता आजी मात्र तिकडनं बघत असल्यामुळे देविका पटकन चहा कपात ओतते आणि मीराच्या हातात देते. आता देविकालाही खूपच थकल्यासारखं झालेलं असतं, कधी एकदाचा मी चहा पिते असं झालेलं असतं. तीही पटकन आता तिसरा कप घेते आणि त्यात चहा ओतणार तर थोडासा चहा शिल्लक राहिलेला असतो. आता मात्र कसा बसा अर्धा कप चहा भरलेला असतो. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या दोघांना चहा दिल्यानंतर तर यात अर्धासुद्धा कप भरेनासा झालाय, मला तर कधी चहा पेल असं झालं होतं, काय करू मी, खूप थकल्यासारखं झालंय, पण जाऊ दे, एवढा का होईना प्यायला भेटतोय ना, घ्या पिऊन पटकन, असे म्हणत आता देविकाही चहा पिऊ लागते. त्याच वेळेस आता लगेच तिकडनं आजी म्हणू लागते, चला चला पटपट आवरा, घरात खूप कामं पडली अजून, दिवाळीचा सण आहे आज, चला पटपट आवरा, लगेच घरी ये देविका. त्याच वेळेस आता मीरा लगेच तो कप देविकाच्या हातात देते आणि म्हणू लागते thank you. आता तणफण करतच ते कप घेऊन देविका मात्र इकडे घरी निघालेली असते. त्याच वेळेस इथे आता पंकजने सगळ्या फुलांच्या हारांचा गुंता सोडवलेला असतो, सगळे हार सेपरेट सेपरेट केलेले असतात. तेव्हा पंकज लागतो, मीरा आता सगळी कामं झाली ना, आता मी निघतो घरी. तेव्हा मीरा म्हणू लागते, अजून काम शिल्लक आहे का, आजींना बोलावू? तेव्हा पंकज लागतो, आता काय काम आहे, अजून काय करायचं आहे? त्यावर मीरा म्हणू लागते, 9 वाजेपर्यंत एक छान असा बुके तयार करायचा आहे, त्याची ऑर्डर आलेली. तेव्हा पंकज लागतो, पण मला कुठे बुके तयार करता येतं, मला नाही जमत. त्यावर मीरा म्हणू लागते, पंकज आजीने सांगितलंय ना, जे जमत नाही ते बी शिकून घ्यायचं, जा पटकन तिकडे बुके बनवायचं सगळं सामान ठेवलंय ते घेऊन ये, मी सांगते तुला कसा बनवायचं आहे.
तर आता पंकजला खूपच राग येतो. पंकज रागानेच मीराकडे बघू लागतो, पण मीरा मात्र खिडकीतनं डोकावणाऱ्या आजीकडे बघू लागते. पंकज घाबरतो आणि पटकन ते सामान घ्यायला जातो. तर इकडे आता देविका मात्र पोछाने फरशी पुसत असते. घामाघूम झालेली असते. आता सगळी फरशी तिला पुसायला स्वच्छ सांगितलेली असते. आजी आणि निरूपा मात्र सोफ्यावरती बसून सारखं देविकाच्या कामाकडे लक्ष देत असतात. इकडे पूस, तिकडे पूस, सारखी हुकुमशाही करत असतात. देविका मात्र खूपच थकलेली असते, खूप कंटाळलेली असते. तेवढ्यात लगेच आता निरूपा म्हणू लागते, "ए देविका, फरशी एकदम चकाचक निघली पाहिजे हं. असं लखलख आरशासारखं तोंड दिसलं पाहिजे त्या फरशीत, सांगितले लक्षात आहे ना?" तेव्हा देविका म्हणू लागते, "ठीक आहे आई." त्याच वेळेस आता सत्य आलेलं असतो. आता मात्र निरूपा चक्क आपल्या लाडक्या बबडीला दम देते. हे बघून सत्याला खूपच बरं वाटतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, "बबडे, अगं आवर आवर, पटापट आवर, समदी कामं झाली पाहिजे. आणि तसंही बबडे, निरूपाचा या घरातला पाठिंबा कुठे राहिलाय तुझ्या पाठीशी? त्यामुळे आवर, आता तुला काम करायचंच आहे म्हणजे करायचंच आहे, पटापट आवर." देविकाला मात्र सत्याचा राग येतो. त्याच वेळेस आजी मात्र देविकाची ही सगळी गंमत बघून हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, "आणि जर काही चुकीचं काम केलं ना तर निरूपा कशी आहे तुला माहिती नाही आहे देविका. आजवर या निरूपाने फक्त तुझे लाड केले, पण इथून पुढे निरूपा कशी हे तुला नक्की समजेल. निरूपाकडे छडी असते छडी, जर काही चुकलं ना अशी छडीने ठोकून काढेल तुला. मलाही लहानपणी लय मारले तिने छडीने." आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते. "ए सत्या, अरे काय बोलतोय?" असे ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या आता हळूच निरूपाला म्हणू लागतो, "निरूपा, अगं असं काय करते? अगं असे डोळे नको वासू, नीट बघ. सासू म्हणून तुझा दरारा पाहिजे की नाही देविकावरती, म्हणून तुझी तारीफ करतोय, कौतुक करतोय." तेव्हा मात्र आता लगेच निरूपाशी ताट बसतोय. "अरे बापरे, मी सासू आहे आणि माझा दरारा पाहिजेनच." तेव्हा सत्या म्हणू लागतो, "मग गप्प बैस, मी तुझंच कौतुक करतोय, घाबरवतोय तुझ्याबद्दल तिला." तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, "चालेल चालेल." त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, "लक्षात आहे ना, निरूपा कशी तुला अजून माहिती नाही आहे. तिच्याकडे छडी असते, त्यामुळे एक बी चूक होता कामा नये, नाहीतर निरूपा तुला सोडणार नाही." असे म्हणत असतानाच आता सत्या मात्र लगेच तिकडे कोपऱ्यात बघतो. तिथे थोडीशी कोरडी जागा असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, "चल चल, तो कोपरा पुसून घे, चल पटकन." देविकाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, "सांगितलेली समधी कामं करायची." आता देविका मात्र तो कोपरा पुसून घेते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, "इकडे, इथे पण राहिले, इथे स्वच्छ पुसून घे." आता सत्याने मात्र चांगलीच देविकाची जिरवलेली असते. देविकाला मात्र खूपच राग येतो. रागाच्या भरात त्या बादलीत जे काही साबणाचं पाणी असतं ते आता ती जोरात फरशीवरती फेकून देते. आता मात्र निरूपा, आजी आणि सत्या सगळ्यांना खूपच राग येतो. त्याच वेळेस लगेच आजी म्हणू लागते, "ए देविका, हे सगळं काय चालू आहे?" निरूपा ही रागानेच देविकाकडे बघत असते. तर इकडे आता पंकज मीराला म्हणत असतो, "ए मीरा, सांग आता कसा बुके बनवायचा आहे?" आता मीरा पंकजला कसा बुके बनवायचा त्यात कशी एक एक करून सगळी रंगीबिरंगी फुले घालायची हे समद काही सांगत असते. आणि त्यानंतर सगळी फुलं लावून झाल्यानंतर कसा तो पेपर लावायचा हे सगळं सांगून होताच पंकजचा बुके मात्र तयार झालेला असतो. तेव्हा पंकज लागतो, हे बघ मीरा, झाला की भारी बुके तयार. अरे बापरे, वाटतं तेवढं सोपं काम नाही आहे. फुलवाच दुकान चालवणं म्हणजे सोपं काम नाही आहे. पहाटे उठायचं, फुलं आणायला जायचं, मग त्याचे हार बनवायचे, मग त्याचा गुंता एक तासभर काढायचा, मग ती व्यवस्थित लावून द्यायचे, ते बुके बनवायचे. अरे बापरे, किती कठीण काम आहे हे, वाटतं तेवढं सोपं नाही आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पंकज मग तू आणि तुझी बायको देविका सारखी माझ्या कामाला नावं ठेवत असतात ना, फुलवाली अशी तशी, बघितलं मला इथे किती कष्ट घ्यावे लागतात, ही समधी कष्ट मला रोज घ्यावी लागतात पंकज. तेव्हा पंकज लागतो, सॉरी, पण आता समधी कामं झालीत ना, मग आता मी जातो घरी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे काम झालंय, अजून दुसरं काम द्यायचं बाकी आहे. तेव्हा लगेच पंकज हात जोडतो आणि म्हणू लागतो, मीरा अगं प्लीज आता नको ना देऊ गं मला काम, खूप थकलोय मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता शेवटचंच काम आहे, ही फुलांची टोपली घे आणि आमच्या रूममध्ये नेऊन ठेव, संध्याकाळी मला या फुलांचे हार बनवायचेत उद्या सकाळच्याला, त्यामुळे जा पटकन. तेव्हा पंकज लागतो, घरी जायचंय, चालेल मी टोपली घेऊन लगेच जातो. असे म्हणताच आता पंकज मात्र ती फुलांची टोपली घेऊन घरी निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे घरी आता देविकाने संपूर्ण फरशीवरती साबणाचं पाणी फेकलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका वेडी झालीस का तू, असं कोणी करतं का? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, निरूपा तुझ्या या लाडक्या बबडीला येड लागलंय वाटतं, हे असलं कोणी साबणाचं पाणी फेकतं का फरशीवरती, आणि असली लादी पुस्तकं कोणी? त्याच वेळेस आता घरी खुशीत येणारा पंकज तडातड घरात येतो. आता मात्र सत्या आजी सगळेजण त्याला थांबवण्याचा प्रयत्न करणार. तेच आता पंकज मात्र त्या साबणाच्या पाण्यावरनं सटकन सटकतो आणि जोरात खाली आपटतो. आता मात्र ती सगळी टोपलीतली फुलं सांडलेली असतात. देविका मात्र जोरात ओरडते, पंकज. आता पंकजचं तर कंबरडं मोडलेलं असतं, तो जोर जोरात मम्मा मम्मा असे ओरडू लागतो. आता निरूपाला देविकाचा राग येतो, या देविकामुळे माझा पंकज पडला. तेव्हा लगेच आता पंकज जोरजोरात ओरडू लागतो आणि लागतो, मम्मा अगं माझं कंबरडं मोडलं गं. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए बबडे अगं अशी कोणी फरची पुस्तका, अगं बघ तुझा नवरा आपटला की इथे येऊन. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, देविका अगं ही असली कोणी बी कामं करत नाही, इथून पुढे या चुका होता कामा नये, चल पटकन आवर, आता हे समद काही तुला साफ करून घ्यायचे. आता तर देविकाला आणखीनच राडा झालेला असतो. ते साबणाचं पाणी, त्यात ती झेंडूची फुलंही सांडलेली असतात ना. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, देविका तुला वेड लागलंय का, अशी कोणी लादी पुस्तका, अगं एवढं साबणाचं पाणी का टाकलं तू, मुद्दाम पाडलं ना मला. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही बेबी मी तुला सांगत होते, थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण तू माझं ऐकलंच नाही. तेव्हा पंकज लागतो, गप्प बैस, कधीच सांगितलं तुम्हाला, पडल्यानंतर माझी पडायची वाट बघत होती का? आता दोघांमध्येच भांडण जुंपलेलं असतं. तेवढ्यात मीराही घरी आलेली असते. आता मात्र पंकजला पडलेलं बघताच मीरा मात्र त्याकडे बघत हसू लागते. त्याच वेळेस लगेच आजी म्हणू लागते, देविका आता बघत काय बसली? अगं तुझा नवरा खाली पडलाय ना, त्याचं कंबरटं मोडलंय ना, मग त्याला कोण उठवणार? तेव्हा लगेच पंकज लागतो, खरंच माझं कंबरटं मोडलं असेल देविका तर आता काय करायचं? आता काय ते हाड तू बसून देणार आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी बेबी. आता लगेच आजी म्हणू लागते, चल पटकन त्याला हात दे आणि उठव. आता लगेच देविका पटकन पंकजला हात देऊन उठवण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेस आता त्या साबणाच्या पाण्यावरनं देविकाही घसरून आपटलेली असते. आता पंकज आणि देविका दोघेही त्या साबणाच्या पाण्यात पडलेले असतात. तेव्हा सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो आणि मी लागतो, बबड्या बबडी, अगं असं वर नाक करून टेचात जर चाललं ना अशीच अवस्था होते. असं त्यासाठी ना जमिनीकडे पण बघावं लागतं कधी कधी, म्हणजे माणूस अगदी व्यवस्थित राहतं. आता मात्र सत्याने दोघांनाही टोमणा मारलेला असतो. तेव्हा लगेच आता आजी मात्र हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आजी या बबड्या आणि बबडीचं एकदम सेम टू सेम झालंय ना, शिक्षा बी भारी आणि पडलेत बी भारी, हो की नाही? आता मात्र देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता आजी आणि सत्या दोघेही हसत असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही हसत काय बसलायत? अहो ते दोघे खरंच खाली पडले, त्यांना लागलंय, त्यांना हात द्यायचं सोडून तुम्ही हसतायत. नाही हा, हे चुकीचं करतायत, चला पटकन त्यांना हात द्या आणि उठवा. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, सत्या प्लीज दे ना हात. तेव्हा सत्या लगेच आता पंकजला दोन्ही हात समोर पुढे करतो आणि पंकजला उठवतो आणि पटकन अशी आपल्या गळ्याला भेट देतो. आता मात्र लगेच पंकज लागतो, thank you thank you Satya. त्याच वेळेस आता इकडे देविका मात्र खाली पडलेलीच असते. मीरा आता लगेच तिला हात द्यायला समोर येते, पण मात्र ही घुरटेल फुगलेली देविका मात्र आता मीराचा हात काही हातात घेत नाही, स्वतःच हळूहळू उठण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, देविका इथून पुढे लक्षात ठेव, या असल्या चुका होता कामा नये. तुझ्यामुळे बघ किती त्रास झाला या सगळ्यांना, बघ बघ एवढं सगळं आता तुला साफ करायचंय, स्वच्छ करायचंय. तेव्हा देविका म्हणू लागते, पण आजी. त्याच वेळेस मीराचं लक्ष सांडलेल्या फुलांकडे जातं. तेव्हा मीरा म्हणू लागते, माझी समधी फुलं सांडून गेली, मला या फुलांचे सकाळी हार बनवायचे होते, आता मी काय करू? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मीरा सॉरी, आता सांडली तर मी तरी काय करू शकतो? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तू काय करू शकतो? तू आता धूमकेतूची या फुलांची भरपाई द्यायची, धूमकेतूचं 1 रुपयाचाही नुकसान होता कामा नये. तेव्हा पंकज लागतो, कोण मी? त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, तू नाही तर मग कोण? तुझ्यामुळे नुकसान झालंय, त्यामुळे आता सकाळी पहाटे लवकर उठायचं, मार्केटला जायचं आणि एवढी समधी फुलं घेऊन यायची. आणि हो, यात जर काही गडबड केली ना तर मी सत्या आहे सत्या, तुला इतका ठेचीन ना का बस. आता मात्र सत्याने पंकजला दम दिलेला असतो, त्यामुळे पंकजला जाणं गरजेचं असतं. तर इकडे आता दुपारची वेळ झालेली असते. आता मात्र देविकाची समधी घरातली कामं आवरून झालेली असतात. आता देविका पटकन टेबलवरती ग्लास असतो, त्या ग्लासमध्ये पाणी घेते आणि पोटभर पाणी पिते आणि मग अरे बापरे, सकाळपासनं या म्हातारीने सारखं मला कामाला जुंपवलं होतं, आत्ता कुठे काम आवरले. आता मी पटकन रूममध्ये जाते, मस्त AC लावते आणि छान असा आराम करते. त्याच वेळेस आता देविका निघालेली असताना समोरनं निरूपा येते आणि मग ते देविका कुठे निघाली तू, अजून खूप कामं पडली. तेव्हा देविका म्हणू लागते, काय काम आहे आई? आता मात्र लाडानेच पहिल्यासारखं देविका आईशी म्हणजे निरूपाशी बोलू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आई म्हण हे ठीक आहे, पण मी तुझी सासू हे विसरू नको, त्यामुळे चल पटकन दिवाळीचं फराळ बनवायला घे. आता मात्र देविकाला मोठा धक्का बसतो, काय दिवाळीचं फराळ बनवायचं आहे? तेव्हा लगेच आजी तिकडनं येते आणि म्हणू लागते, तुझी सासू एकदम बरोबर बोलायली, दिवाळी आली ना तोंडावरती, मग फराळ बनवायचं म्हणजे बनवायचं. तेव्हा लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, फराळ म्हटल्यानंतर कमीत कमी लाडू आणि चिवडा तर बनवावंच लागेल. तेवढ्यात निरूपा म्हणू लागते, लाडू आणि चिवड्यावरती जमणार नाही, चकली करंजी शंकरपाळे समद काही व्हायला पाहिजे, आमच्याकडे कमीत कमी एवढं फराळ बनवतात, त्यामुळे चल पटकन लाग कामाला. तेव्हा मीराई तिकडे आलेली असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पण आई एवढं समदा फराळ मी एकटी कशी बनवणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला फसवलं ते एकटीनंच ना, तेव्हा नाही विचार केला ना, मग आता फराळ तूच बनवायचा. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण सासूबाई मला काय वाटतं, दिवाळीचा फराळ समद्यांनी मिळून बनवला तर कसं म्हणजे मज्जा येईल ना, भारी वाटेल ना. आता देविका खुश होते, मीरा माझी मदत करणार म्हणजे लवकर होईल सगळं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा चालणार नाही, एखाद्या वर्षी देविकाच्या हातचा खाल्ला तर काही बिघडत नाही, आणि तशीही आता या दिवाळीला तिच्या घरचे पाहुणे येणार आहेत ना, त्यामुळे तिलाच फराळ बनवू देऊया आपण. आता मात्र लगेच देविका आजीकडे बघू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर सासूबाई. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, देविका येणार आहे ना तुझ्या घरचे पाहुणे? आता देविका मात्र गप्प बसून निरूपाकडे बघू लागते. तर इकडे आता देविकाने फराळ बनवायला घेतलेलं असतं, चकली बनवत असते, पण मात्र तिला काही जमेनाशीच झालेली असते. वाकडी तिकडी कशी तरी आता ती चकली बनवून तळायला टाकलेली असते देविकाने, पण मात्र ती जळून खाक झालेली असते. आता मात्र ती चकलीचं तिने बाजूला ठेवलेलं असतं. त्यानंतर ती चिवडा बनवायला घेते, पण तिला तेही जमत नाही. सारखी तिची चिडचिड, ताणताण आणि सारखे आदळआपट चालू असते. तेवढ्यात मीरा तिकडे येते आणि लागते, देविका अगं काय करते, सगळं जळून गेलं की. हे बघ देविका, तू अशी तनतन करू नको, रागराग करू नको, अगदी चांगल्या मनाने आनंदाने हा फराळ बनव, बघ एक नंबर भारी होईल आणि लवकरात लवकर होईल. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, मीरा तू मला शिकवायची काही गरज नाही आहे, मला जसं जमतंय तसं मी करेल, तू निघ इकडनं. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, अगं देविका पण. त्याच वेळेस देविका मात्र तिला तिकडनं बाहेर पाठवते.
तेवढ्यात आता रिया आलेली असते. आता देविकाला फराळ बनवताना बघताच रिया म्हणू लागते, देविका अगं तू एकटी फराळ बनवते? देविका मात्र रागाने रियाकडे बघते. रिया आता पटकन आजीकडे येते आणि म्हणू लागते, आजी अहो दिवाळीचा सण आहे ना, मग देविका एकटी का फराळ बनवते, मलाही बनवायचं आहे की. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ रिया, तुझी पहिली दिवाळी ना, मग तू ना मस्त एन्जॉय कर, पुढच्या दिवाळीला तू फराळ बनव, यावर्षी देविकाच बनवेल, तिच्या हातचं फराळ खाऊन बघ तू. तेव्हा लगेच आता रिया मीराकडे बघते आणि म्हणू लागते, मीरा वहिनी अगं तू काहीतरी बोल ना गं, आपण सगळेजण मिळून फराळ बनवलं तर मलाही शिकता येईल की. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे रियाचं म्हणणं मला पटतंय आजी, हे बघा दिवाळीचा सण आहे आणि सगळ्यांनी मिळून जर फराळ बनवलं तर त्यात गोडवा उतरतो ना, आणि तसंही आजी घरच्या तीनही सुना जर एकत्र येऊन फराळ बनवायला लागल्या तर त्या तिघींची मैत्री होईल, गोडवाही निर्माण होईल, घरात आनंद येईल, सगळं काही ठीक होईल ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मीरा तू माणसाला बरोबर शब्दात पकडते, पण ठीक आहे, यावर्षी रियाला शिकायचं म्हणून चल पटकन जा मदत कर, पण हां ती देविका तुला एवढा त्रास देते तरीही तुझा चांगुलपणा तू दाखवतेस मीरा, मला माहिती रियाला शिकवायचं म्हणून नाही फराळ बनवायचे तुला, अगं त्या देविकाची हालत तुला बघवत नाही ना म्हणून चालली ना तू फराळ बनवायला. मीरा मात्र आता आजींकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, पण मीरा तुझ्यातला हा चांगुलपणा तुझ्या सासूला कुठे दिसतोय, असे म्हणत आता आजी मात्र निरूपाकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा दुकानातून येतात सत्याने मात्र आता देविकाला कामवालीच बनवलेलं असतं. मीराच्या हाताखाली समधी काही कामं करायला लावलेली असतात, खाली पाणी सांडलेलं असतं तेही पुसायला लावलेलं असतं. देविका मात्र खूपच भडकते, पण यामुळे मीराला मात्र जरासा राग येतो. मीरा आपल्या रूममध्ये जाते आणि सत्याला म्हणू लागते, तुम्ही देविकाबरोबर जे काय वागताय ते अगदी चुकीचे आहे, म्हणजे ती चुकली तिला शिक्षा देणं म्हणजे योग्य आहे, पण असे स्वतःहून मुद्दामून असं पाणी सांडायचं, तिला त्रास द्यायचा मला हे पटत नाही. तेव्हा सत्या लागतो, धूमकेतू हा सत्या जशास तसंच वागतो, ती बबडी आधी लय शहाणपणा करत होती, उड्या मारत होती ना, आता बघ हा सत्या तिची कशी जिरवतोय आणि कशी वाट लावतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा असं काही करणार नाही आहात तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते लोक माझ्या बायकोला त्रास देत होते, हे समज करत होते, ते चालत होतं तुला, त्यामुळे मी बी त्यांच्याशी तसंच वागणार धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, असंच जर असेल तर मी तुमच्याशी बोलणार नाही. तेव्हा सत्या मात्र आता धूमकेतूकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.